पाकणी ते सोलापूर दरम्यानच्या पाईपलाईनला मंगळवारी बाळे पुलाखाली सहारा सिटी जंगली हॉटेलसमोर गळती लागली.
सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं मंगळवारी सायंकाळी बाळेजवळील आदिला नदीमध्ये पिलर टाकत असताना धक्का लागल्यामुळं उजनी सोलापूर जलवाहिनीला मोठी गळती लागली. मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत असल्यानं दुरुस्तीचं काम अत्यंत तातडीनं घेणं जरुरीचं होतं. त्यामुळे संध्याकाळी दुरुस्तीचं कामकाज हाती घेण्यात आलं. दुरुस्तीचं काम करण्यास बराच कालावधी लागणार असल्यानं सोलापूर शहराचा उजनी पाईपलाईनवरून, भवानी पेठवरून आणि हायलेव्हलवरून होणारा आणि इथे अवलंबून असलेला परिसराचा पाणीपुरवठा एक रोटेशन करता एक दिवसानं पुढे जाणार आहे. त्यानुसार बुधवार चार जून तेलंगी पाच्छापेठ, रविवार पेठ, अर्कल हॉस्पिटल परिसर, जमखंडी पूल, बुधवार बाजार, भद्रावती पेठ, गिरी झोपडपट्टी, संयुक्त झोपडपट्टी, गांधीनगर, मुल्लाबाबा टेकडी, नवी पेठ, रामलाल चौक, एनजी मिल चाळ, पाटील चाळ, साखर कारखाना परिसर, महात्मा फुले नगर, महालक्ष्मी नगर, मजरेवाडी, गावठाण, हत्तुरे वस्ती, सहारानगर भाग तीन, लोकमान्य नगर, काजल नगर, टिकेकरवाडी, राघवेंद्र नगर, किसान संकुल, मणिधारी सोसायटी, राजीव नगर भाग दोन, किसान नगर भाग दोन, कोटानगर, द्वारकानगर एक आणि दोन, नंदीनगर, पापारामनगर, जयकुमार नगर, अर्जुन टॉवर, अत्तारनगर, यामिनी नगर, वीरशैवनगर, कोटणीस नगर, भारती विद्यापीठ, विजापूर रोड, बाळीवेस, चैतन्यनगर, सैनिक नगर, संतनगर, रेवण सिद्धेश्वर नगर या भागांचा पाणीपुरवठा विस्कळीत होणार आहे.